आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ.
कारने रिक्षाला पाठीमागून धडक दिल्याने दोघे गंभीर जखमी. अपघातातील जखमी रिक्षाचालक जत शहरातील. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर नरसिंहगाव, तालुका कवठेमहांकाळ गावाजवळ इंदापूरहून कोल्हापूरकडे निघालेल्या कारने रिक्षाला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने रिक्षा पलटी होऊन झालेल्या अपघातात बाळू संकपाळ वय 65 व किरण संकपाळ वय 40, दोघेही राहणार विठ्ठलनगर जत अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. हा अपघात सकाळी 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर काशीनाथ कुंडलिक अनपत, राहणार लाखेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे हे आपली मरिंजो गाडी क्रमांक MH 42 AX 1010 घेऊन इंदापूरहून कोल्हापूरकडे निघाले होते. कार गाडी अथर्व हॉटेलच्या जवळ आली असता अचानक रिक्षा गाडी क्रमांक MH 10 G 2733 समोर आली असता रिक्षाला कार गाडीने पाठीमागून जोरदार धडक दिली. रिक्षाला जोरदार धडक दिल्याने रिक्षा डाव्या बाजूला जाऊन पलटी झाली. या अपघातात बाळू संकपाळ व किरण संकपाळ गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना तातडीने 108 ॲम्ब्युलन्समधून कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. 108 ॲम्ब्युलन्सवरील डॉक्टर रुपनर व चालक शरद ऐवळे यांनी अपघातस्थळी काही मिनिटात दाखल होऊन जखमींना तातडीची मदत पोहोच केली. जखमींना तातडीने पुढे मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात करण्याचे काम सुरू होते. अपघातस्थळी नॅशनल हायवेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, त्याचसोबत कवठेमहांकाळ पोलीस यांनी तातडीने दाखल होऊन घटनेचा पंचनामा केलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.